चालेल चॅनलचं नाव काय आहे पुणे हेच आहे ना हो हो हेच आहे चॅनल दादा मी पण येते बंद करते आता लाईव्ह थोडे थोड्या वेळच्या होते त्यांची लाईव्ह चालू होती तोपर्यंत मी तुमचं काम करून घेते ते हो पूर्वी स्वर्गीय म्हणूनच आहे चॅनलचं नाव ताईला कमेंट केली आहे पहा हो पुढे बुल, जाई हा मी बघितली ते पण बघतील मला दिसत आहे त्यांना पण दिसतच ना माझ्या याच्यात दिसत नाही आहे कमेंट मी पण बंद करते आता कमेंट दिसत नाही एक तास झाला ओके ओके बाय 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 भेटू आपण सव्वा नऊला नाईन फिफ्टीनला बाय बाय ओके नितीन दादा पण येतील लाईव्हला सपोर्ट करतात सगळ्यांना तोपर्यंत काम आवरून घे तुझं बाय हो दादा मला आता याच्यात दुसऱ्याच्यात मी बघते आहे मला कमेंट दिसते आहे तुमची तुम्हाला एकमेकांना दिसत असेल मला नाही दिसत आहे नमस्कार संकेत दादा मला कमेंट दिसत नाही मी दुसऱ्या मोबाईलमधून बघत आहे बोला संकेत दादा दुसरा मोबाईल ऑन ठेवला ना मी त्याच्यातून दिसत आहे मला नमस्कार दादा मला दिसली नाही कमेंट सॉरी आता पण दिसत नाही आहे मी चालू आहे तरी पण तुमचे प्राणी कसे आहेत संकेत दादा बोलत आहे बोला पूर्वीताईंच्या लाईव्ह जायचे आहे त्यांना पण सपोर्ट करा पूर्वीताईंना त्या पण रिटर्न करतील तुम्हाला संकेत दादा आणि लाईवर या त्यांच्या आता लाईव्ह का चालू करणार आहेत सव्वा नऊला काही तुमचा टॉप मोडवर असे काय झालं कोणी महाराष्ट्री केली बाई दादा मी बघते आता काही तुमचा टॉप मोडवर असेल मेसेज ऑन करा नंतर सांगा मला लाईव्ह दादा मी मला माहित नाही आहे काय झालंय ते दादा मी नंतर बघते